नमस्कार, मी विक्रांत, sarika enterprises कडून सगळ्यांचं स्वागत. आज 4 तारीख आहे, 4 फेब्रुवारी. आपला super pro indicator live मार्केटमध्ये कसं काम करतो हे आपल्याला पाहायचं आहे. काल त्यांनी कसं काम केलं, आपल्याला कसे प्रॉफिट्स दिलेत का लॉस दिलेत हे आपल्याला पाहायचं. मी माझी स्क्रीन शेअर करतोय, सगळ्यांना दिसते का पहा. ओके, अरे चार. हा जो समोर दिसतोय हा Nifty चा 1 मिनिटाचा चार्ट आहे. 1 मिनिट टाइम फ्रेम, म्हणजे 1 मिनिट टाइम फ्रेमवर काल दिवसभरात दुपारी आपल्याला बायचा सिग्नल मिळाला होता. 1 मिनिट टाइम फ्रेमला दिवसातून आपल्याला 1 ते 2 सिग्नल येतात. फारच व्होलेटाईल मार्केट असेल तर तिसरा सिग्नल तो जनरेट होऊ शकतो. तर बायचा सिग्नल मिळाल्यानंतर मार्केट पूर्ण एका रेंजमध्येच होतं, कुठेच गेलेलं नाही. हा सिग्नल मिळाला होता आपल्याला 1:05 वाजता, मग दुपारी 1 वाजून 5 मिनिटं. आणि त्यानंतर हे आजचं मार्केट या ठिकाणी चालू. आता हे सिग्नलनुसार झालं. कुणी म्हणतं म्हणेल या ट्रेड लाईन दिसतात, मी ट्रेड लाईन नुसार करतो. ट्रेड लाईन नुसार सुद्धा तुम्ही करू शकता. मग तुमचा बाय इथंच राहील, या ट्रेड लाईनच्या खालच्या कॅन्डलचा क्लोजिंग तुमची स्टॉप लॉस राहणार. छोटे स्टॉप लॉस कसे वापरायचे, कसा ट्रेंड ओळखायचा, छोटी छोटी स्कॅल्पिंग कशी करायची हे आपल्याला याच्यातून पाहायला मिळतं.
आपण पहिल्यांदा पाहू सिग्नलनुसार. सिग्नलनुसार ज्यावेळेस सिग्नल येतो तर त्याची एंट्री कशी राहते आपल्याला, की हा सिग्नल जो जनरेट झालेला आहे 1 वाजून 4 मिनिटांनी, सॉरी हां 1 वाजून 4 मिनिटांनी, तर मग याचा पहिल्यांदा ऑप्शन काढायचा. ऑप्शन काढल्यानंतर तिथे आपल्याला 230 ते 250 रुपयाच्या आसपासचा ऑप्शन निवडायचा. मग तो ऑप्शन ज्यावेळेस आपण निवडतो त्यावेळेस तिथं सुद्धा 1 वाजून 4 मिनिटाच्या कॅन्डलचा जो टॉप आहे तो तुटला पाहिजे. तो जर ब्रेक झाला तर मग तुम्ही एंट्री करायची. म्हणजे जो टॉप असेल तिथं क्रिएट झालेला त्याच्या 2 रुपये पुढे तुमची बाईंग प्राइस ठेवा. स्टॉप लॉस 40 पॉईंट, 40 पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवा, त्यानुसार चला. 40 पॉईंट खाली आलं पण नाही ना, आज बघा किती वरती ओपन झालं मार्केट चालू आहे. बरं, याच्या व्यतिरिक्त पुढचं सिनेरिओ असा आहे की या ज्या ट्रेड लाईन दिसतात तुम्हाला, या ट्रेड लाईननुसार सुद्धा तुम्ही स्कॅल्पिंग ट्रेड करू शकता. रेड ट्रेड लाईन तुटली, सेलचं स्कॅल्पिंग मिळालं. ग्रीन तुटली, बाय साईडला बसायचं. परत इथं खाली आले. आता या ठिकाणी तुम्हाला कोणता सिनेरिओ नाही, ग्रीन वरती आहे, रेड खाली आहे, परत वरती इथं तुटली, या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस दिला, या ठिकाणी तुटली, इथून परत वरती. इथं जर बघितलं तर कोणतीच ट्रेड लाईन क्रॉस नाही केलेली, इथं इथूनच जम्प केलं आणि आता पूर्णपणे वरती. आता इथं इथे सुद्धा काय होणार आहे, मार्केट थोडं खाली येणार, थोडं साईडवेज जाणार आणि मग ज्यावेळेस वरती जाण्याचा प्रयत्न करेल तेव्हा इथे एक ट्रेड लाईन येईल, त्या ट्रेड लाईनच्या ब्रेकआउटला आपल्याला उचलायचा ट्रेड. तोपर्यंत चालून द्या ना, मार्केट त्याच्या त्याच्या चालीने चालणार आहे, आपल्याला कोणतीही घाई करायची नसते. मग कुणी म्हणाल आता मी इथं पुट घेऊन बसतो, कुणी म्हणाल मी इथं सी बाय करून बसलोय, काही गरज नाही, वेट करा. ज्यावेळेस तुमचे सिनेरिओ तयार होतात तेव्हाच तुम्ही CEP bye करा, तोपर्यंत काही करू नका. असंच तुम्ही बँक Nifty मध्ये सुद्धा काम करू शकता. आता बँक Nifty चं सुद्धा या ठिकाणी येणार, इथं टेस्ट करून मग वरती ही ट्रेड लाईन.
आता तुम्ही विचारत असाल, विचार करत असाल, हे खाली काय दिसतंय? हा हिरवा पट्टा, हा हिरवा पट्टा म्हणजे काय आहे? हा हिरवा पट्टा म्हणजे हा बाईंग झोन आहे. मार्केट जेव्हा जेव्हा इथे येणार आहे तेव्हापासून तेव्हा तेव्हा तो बाउन्स घेणार आहे. इथूनच क्रिएट झालेला आहे. 1, 2, इथे एक मोठा झोन तयार झालेला. आणि या ठिकाणी जो लाल दिसतोय हा सिग्नल नाही तर हा सेलिंग झोन आहे. हा सेलिंग झोन तोडला, इथे कन्सल्टेशन केलं, या सेलिंग झोनच्या वरतीच कन्सल्टेशन केलं. इथे सुद्धा एक सेलिंग झोन बनलेला होता, तो तोडून आज गॅप. मार्केट कसं चालणार आहे याची आपल्याला काही खात्री नसते, पण हे trade line, buying zone, selling zone, signals याच्या हिशोबाने जर बघितलं तर तुम्ही याच्यामध्ये चांगल्यापैकी काम करू शकता. आता हे सिग्नल तुम्ही तुमच्या स्टॉक्ससाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. स्टॉक्समध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता, इथे सेलचं सिग्नल मिळालं, बॉटम क्रिएट झालं, वरती इथे इथे टेस्ट करत ज्यावेळेस ही ग्रीन लाईन क्रॉस होईल ती इथं होईल, इथं होईल, इथं होईल, कुठं होईल तिथं होईल, तिथून तो बायचा सिनेरिओ जनरेट होणार. त्याचे टार्गेट सुद्धा दिलेले आहे. कोणताही स्टॉक तुम्ही घेऊ शकता. आता या ठिकाणी जर बघितलं स्टॉक्समध्ये कसं मुवमेंट कमी असते, हा सिंगल स्टॉक आहे, तर मग यामध्ये तुम्ही 5 मिनिटाची टाइम फ्रेम वापरून चालायचं आणि शक्यतो इंट्राडे करायच्या भानगडीत पडायचं नाही. आता इथे ग्रीन झोनच्या वरती ग्रीन लाईन तोडली तर याचा सिनेरिओ काय बनणार आहे? अपट्रेंड. आता तो जोपर्यंत हा ग्रीन झोन तोडत नाही तोपर्यंत थोडा साईडवेज राहील छोट्या याच्यात, आणि एकदा तोडला की मग अजून बूस्ट होईल, नाही तर मग हा आपला स्टॉप लॉस ठेवायचा. ही ट्रेड लाईन ज्यावेळेस क्रॉस करेल त्यावेळेस मी कट होऊन जाणार. कोणताही स्टॉक तुम्ही त्याचे सगळे सिनेरिओ यानुसारच चालतात. एशियन पेंट इथे सेलिंग झोन आलेले आहे, रेड ट्रेड लाईन क्रॉस झाली, येऊन द्या. या बाईंग झोन तुटलं की अजून खाली परत दुसरा बाईंग झोन कुठे आहे तिथपर्यंत टार्गेट, मग त्याच्यानंतर परत अजून त्याच्याही मागचा बाईंग झोन कुठे आहे तो जर तुटला तर हे असं खाली खाली बघत जावं लागणार आहे. की जिथं जिथं बाय झोन आहे तिथून तो बाउन्स करणार, मग ते नेमकं कोणत्या बाईंग झोनवरून करणार त्याचं हे नाही.
बजाज फायनान्स पहा पहा, बाय करा म्हणून केव्हा सांगितलेलं होतं? या दिवशी इथे जेव्हा ट्रेड लाईन त्यांनी ब्रेक केली होती, ट्रेड लाईन ब्रेक केली, कन्सल्टेशन केलं आणि या टॉपला ब्रेकआउटलाच बाय दिला होता. स्टॉप लॉस हा दिला होता, पण त्या दिवशी मार्केट चांगलं, आपलं बजाज फायनान्स चांगलाच वरती गेला, मग स्टॉप लॉस कमी करून टाकलं. पण त्यानंतर पुढच्या दिवसामध्ये पहा, त्याने तुम्हाला किती वेळा चान्स दिला. इथं जरी बुक केलं, इथं परत बाय करायचं, हा दुसरा चान्स, इथं परत तिसरा चान्स. होल्ड जरी ठेवला असता तरी चाललं असतं. सेलचा सिनेरिओ कुठे आलाच नाही, सगळा बायचाच आहे. जेव्हा जेव्हा ग्रीन ट्रेड लाईन क्रॉस होईल त्यावेळेस तुम्ही बाय करू शकता. हा खाली आला, इथं बाय केला, इथून ग्रीन ट्रेड लाईनच्या खाली आली क्लोजिंग, एक्झिट होऊन जा. त्यानंतर या ठिकाणी ग्रीन ट्रेड लाईन तोडली, परत बायचा पण सिग्नल आला, चला वरती. पहा पहा, हा सिग्नल सुद्धा चालला नाही. इथं बाईंग झोन आहे, इथं कन्सल्टेशनच झालेलं आहे आणि आज सुद्धा वरतीच आहे. कोणताही स्टॉक बघा, buying zone, selling zone, trend line, signal यानुसार तुम्ही पाहिजे ते यांनी घेऊ शकता. आता हा भारत फोर्ज, आता वरती रेड ट्रेड लाईन आहे, खाली ग्रीन ट्रेड लाईन आहे, हा इथंच कन्सल्टेट करणार आहे. पण ज्यावेळेस हा झोन तोडणार तो त्यावेळेस तो बूस्ट होणार, याच्यामध्ये फार लगेच मुवमेंट येणार नाही. या लेवलच्या वरती तुम्ही चालू शकता. हे झोन कुठे बनले, तिथून काय करायचं काय नाही, या गोष्टी फार सोप्या आहेत. जास्तीत जास्त तुम्ही एक 4 ते 5 दिवस चार्टकडं आपलं से super pro indicator कसा चालतोय हे तुमच्या लक्षात आलं की तुमचं म्हणजे सगळ्या शंका दूर होऊन जातात. आता या ठिकाणी ग्रीन ट्रेड लाईन क्रॉस झाली, या कॅन्डलच्या ब्रेकआउटला वरती इथपर्यंत धरू शकता.
इथे कुठेतरी सिग्नल सुद्धा नंतर जनरेट होईल, पण तुम्हाला अर्ली एंट्री सुद्धा मिळू शकते. बऱ्याचदा सिग्नल तुम्हाला त्या पॅटर्नवर तुम्हाला अगोदर दिसेल, ट्रेंड लाईन नंतर क्रॉस झालेली दिसणार. ट्रेंड लाईन आणि सिग्नल हा एक सिनेरिओ लक्षात ठेवायचा. हा केव्हाही ट्रेंड लाईन जेव्हा क्रॉस होते त्याच कॅन्डलला जर सिग्नल असेल तर हा ट्रेंड फार मोठा मिळतो. हे तुम्हाला जसं जसं तुम्ही पाहणार तसं तसं तुम्हाला ऑब्झर्वेशन मध्ये येणार, त्यावेळेस तुमचा व्ह्यू बदलणार मार्केटकडे बघण्याचा. आता इथे सुद्धा बाय चाललेलं आहे, पण कसं चाललंय, ही ट्रेंड लाईन क्रॉस झाली की वरती अजून जोरात स्पीड येणार, मग एकदम रॉकेटवाणी पळणार. पण तोपर्यंत हा हळू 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 याला टच करणार, पण ती क्रॉस झाली पाहिजे. त्या कॅन्डलचा टॉप तुटला की मग पुढे निघता येतं. आता सुद्धा आपण अर्ली करू शकतो. HDFC bank हा बाईंग झोन, हा सेलिंग झोन, एवढ्याच भागात फिरते. ग्रीन ट्रेड लाईनच्या वरती एक कॅन्डल झाली, तिचा ब्रेकआउट झाला, येऊन दे इथपर्यंत. आणि हे तोडलं तर मग अजून रॉकेट. हिंदाल्को या कॅन्डलचा टॉप तुटला, हे वरचे टार्गेट आलेले, पण हे कसे हे छोटे टार्गेट असतात. तुम्ही जेव्हा डिलिव्हरीसाठी घेताल 5 मिनिटाचा सिग्नल म्हणजे कमीत कमी तुम्हाला येणार 3 ते 4 दिवसाचा स्विंग पकडायचा. तर यामध्ये तुम्हाला 2 ते 3 दिवसात जर सफिशियंट प्रॉफिट जर दिसलं तर तुम्ही एक्झिट करू शकता. इन्फोसिस बायचा सिग्नल वरती चाललंय, पण इथून कुठेतरी रिजेक्शन घेऊ, ते पहिल्यांदा या ट्रेड लाईनला टेस्ट करेल. बरं, इथं जरी नाही आलं तर इथे कुठेतरी कन्सल्टेशनला तो थोडासा खाली येईल, तिथे एक बॉटम बनवल, तिथं बाईंग झोन बनवल. हा झोन जसा आहे तसं इथं बनवल आणि मग तो बूस्ट होणार आहे. हा बायमध्ये आता ट्रेंड लाईनच्या वरती म्हणजे तो केव्हाही बायमध्ये.
सन फार्मा या ट्रेड लाईनच्या वरती आले की अजून बायमध्ये येईल तो, फुल स्पीडने रॉकेट होईल. म्हणजे आपल्याला इंडेक्समध्ये मुवमेंट करता येते, Nifty मध्ये करता येते, BankNifty मध्ये करता येते, स्टॉक्समध्ये सुद्धा हा चांगल्या प्रकारे वापरता येतो. मग याच्यावर 1 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर मी कसे सिग्नल घेणार, मला एवढं स्पीड नाही येते, काही गरज नाही. तुम्हाला स्पीड नाहीये, तुमच्याकडे स्किल नाहीये, शिकायची इच्छा आहे, तुम्ही शिकू शकता. तुम्हाला कामामुळे वेळ मिळत नाहीये, काही आहे नाही, काही शंका नाही, सगळ्यांची शंका आता दूर झाली. नाही वेळ मिळत, एक 50,000 रुपये तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटला टाकून ठेवू शकता आणि सरळ सरळ आपला सुपर प्रो अल्गो घेऊ शकता. अल्गो वर्क कसा करतो बघा, सुपर प्रो 30 beast Nifty scalping, हे Nifty च्या मुवमेंट आहे, हा कॅप्चर करतो. 40 पॉईंटचं टार्गेट, 20 पॉईंटचं स्टॉप लॉस, त्याच्यानुसार तो चालत राहतो. याचं वर्क कसं होतं की आपला जो super pro indicator आहे त्या इंडिकेटरचे जे पॅरामीटर्स आहेत हे आपल्याला एक स्ट्रॅटेजीमध्ये आपण कन्व्हर्ट करून घेतलेले आहे. सेम आपली स्ट्रॅटेजी ज्या पद्धतीने तयार केलेली आहे आपला super pro indicator same त्याचेच याने इंडिकेटर वेगळा राहतो, स्ट्रॅटेजी वेगळी राहते, मग त्या स्ट्रॅटेजीनुसार हा तयार केलेला आहे. आता इथे दिसतात आपल्याला एवढे लेबल आलेले, एवढे लेबल जे दिसतात, इथून बाय झाला, इथून सेल झाला, इथून बाय झाला, इथं सेल, हे सेल आणि हे त्याचे लेबल आहेत. पण ऍक्च्युली तो घेताना बघा एकच ट्रेड घेतलेला आहे त्याने, त्यानुसारच चालणार. तो सुद्धा ट्रेड कसा घेतो, कितीला एंट्री झाली इथे 9:30 वाजता. आता Nifty ची 9:30ची जर आपण कॅन्डल बघितली, ही कॅन्डल आहे. एक मिनिट, तुम्हाला स्क्रीन दिसते का माझी? एक मिनिट, हे बघा, हा अल्गो आपला ॲटोमॅटिक ट्रेड चालू आहे. हा सध्या पेपर ट्रेडच लावलेला आहे, कारण की काही नियमानुसार आपले लाईव्ह अकाउंटचं हे कधीच दाखवता येत नाही, म्हणून हे पेपर ट्रेड अभ्यासासाठी. तर अभ्यास कसा करायचा? हा इंडिकेटर, इंडिकेटर नाही, ही स्ट्रॅटेजी. स्ट्रॅटेजी आणि इंडिकेटरमध्ये भरपूर फरक आहे. इंडिकेटर कसा असतो ते पण मी तुम्हाला दाखवतो. आपला जो आता आपण बघितला super pro indicator, हा super pro indicator, पण याच इंडिकेटरच्या प्रोग्रामनुसार याच्यावर अल्गोला मुवमेंट दिलेले आहेत की कसं आपल्याला बाय करायचं, कसं सेल करायचं. अल्गो स्वतः डिफाईन करतो. आपली ग्रीड कमी करायची, ती कशी कमी करायची, काय करायची, हे तुम्हाला इथे समजून येणार. आता ते कोणता टॉप तुटला की तो बरोबर घेतो, कोणता बॉटम तुटल्यावर घेतो, त्याला तर ते कॅल्क्युलेशन्स त्याला टाकलेले, त्यामुळे कोणती गोष्ट मला रिकमेंड करायची गरज नाही. आता या ठिकाणी 23,750चा हे उचललेलं आहे ऑप्शन. आता किती वाजता उचललाय हा? एक मिनिट, 9 वाजून 30 मिनिटांनी 266 रुपयाला. आपण 9 वाजून 30 मिनिटांनी जर आपल्याला इथं बघायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणता ऑप्शन 750. ही 1 मिनिटाची टाइम फ्रेम लावलेली, 9:30, 9:30, ही 29ची कॅन्डल. या 29च्या कॅन्डलचा टॉप होता, तो या कॅन्डलने ब्रेक केला त्यावेळेस एंट्री झाली. इथं ऑप्शनच्या चार्टवर सुद्धा लेबल येतात, पण ते लेबल आपल्याला पकडायचे नाही. आता एक तर 20 पॉईंटचा स्टॉप लॉस जाईल, नाही तर वरती आपल्याला 40 पॉईंट मिळतो. चालू आहे काम, काही हरकत नाही. 20 पॉईंटचा स्टॉप लॉस, आता Nifty चा 75चा लॉट आहे म्हटल्यानंतर 20 पॉईंटचा स्टॉप लॉस तर आपला कितीचा होतो? 1500 रुपये. पण त्याच्या पुढचा आपल्याला सिनेरिओ ज्यावेळेस मिळतो तेव्हाच तो आपल्याला 3000 रुपये प्रॉफिट देऊन जातो.
म्हणजे ऑन इन ॲव्हरेज आपल्या लावलेल्या कॅपिटलला जर दिवसाला 1000 रुपये जर मिळत असेल, 1% जरी आपल्याला प्रॉफिट मिळत असेल तर कुणाला नको? आता मी स्वतः ट्रेडर असल्यामुळे मी स्वतः काय केलेलं आहे, 1 लाखाच्या कॅपिटलनुसार अल्गो लावून सोडलं. त्याच्यामध्ये कधी प्रॉफिट कधी लॉस हे सगळं होत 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 मला मंथ एंडला कमीत कमी 10 ते 15% प्रॉफिट आरामात. कुणाला नको? आणि ड्रॉडाऊन जरी आला तर याच्यामध्ये त्या पद्धतीने हे केलेलं आहे किंवा तुम्हाला तुमच्या मेन कॅपिटलच्या 20%च्या खाली कॅपिटल जाणार. बरेच जण म्हणतील अरे वा, एक ऑप्शननी काम करणार, एवढं कॅपिटल इथं होल्ड करून ठेवायचं, झिरो झिरो वाले तर माझ्यावर हसत पण असतील, काही हरकत नाही. पण रिस्क रिवॉर्ड काय असतो, कसा असतो, कसं ठेवायला पाहिजे, त्यानुसार आपण चालायला. ही स्ट्रॅटेजी सुद्धा तुम्ही चालू करू शकता. या स्ट्रॅटेजीला काय करावं लागतं, हा जो प्लॅटफॉर्म आहे ट्रेडट्रॉन, या ट्रेडट्रॉन प्लॅटफॉर्मवर येऊन इथे तुम्हाला सबस्क्रिप्शन द्यावं लागतं. हे सबस्क्रिप्शन एकदा पे केलं की तुम्हाला याच्यात सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच चालायचं. मिनिमम कॅपिटल एवढं ठेवायचं तेवढंच ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त आपलं डोकं आपल्याला कोणतंच लावायचं नाही याच्यावर. आणि दररोज सकाळी फक्त एकदा सबस्क्रिप्ट गेलं की या ठिकाणी पॉजचं बटन असतं. ज्यावेळेस आता हे 3:30 वाजतील, 3:10 आपला अल्गो बंद होतो. सकाळी 9:30 ते 3:10 एवढा वेळ चालतो. याच्यामध्ये अल्गो बंद झालं की इथं जसं लाईव्ह एंटर दिसतंय तिथं एक्झिटेड येतं. मग रात्री झोपताना किंवा उद्या सकाळी मार्केट उघडायच्या अगोदर इथं फक्त एक रिॲक्टिवेटचं बटन असतं, तेवढंच फक्त दाबायचं. याच्या व्यतिरिक्त याच्याकडे बघायची गरज नाही. आणि कुणाला जर काही शंका असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही याच्यावर सुद्धा व्हॉट्सअप करू शकता, फोन करू शकता, फोन करून चौकशी करू शकता. आता एवढं व्हिडिओ बनवताना सुद्धा मी टेन्शन फ्री काम करतोय. माझं trading एका बाजूला चालू आहे, मला कोणतीच घाई नाही आहे.
तर तुम्हाला अल्गो बाबतीत माहिती पाहिजे, इंडिकेटरच्या बाबतीत माहिती पाहिजे आणि हे चार्जेस फार नाही आहे, फार किरकोळ आहे. तर जेवढा आपल्याला 1-2 दिवसाचा लॉस राहतो तेवढाच त्याचा खर्च आहे आणि वन टाइम. दुसरी गोष्ट, अल्गोला तुम्हाला दर महिन्याला हा जो ट्रेडट्रॉन प्लॅटफॉर्म आहे यांचं तुम्हाला रेंट भरावं लागतं. हा खर्च तुम्हाला यातोच येतो. आता ही स्ट्रॅटेजी तुम्हाला द्यायची असेल तर मला सुद्धा वाढीव खर्च असतो. हे तुमच्या पेमेंटमधलं माझं सबस्क्रिप्शन, तुमचं सबस्क्रिप्शन हे कंटिन्यू होत राहतं. याच्यावर प्लस वरती तुम्हाला GST सुद्धा असते. 3000च्या वरती त्याचं हे नाही राहत. तर तुम्हाला अजून जरी याच्याबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर फोन करा, माहिती घ्या. पटत असेल, तुमचे रिस्क रिवॉर्ड मॅच होत असतील तर तुम्ही त्यानुसार काम करू शकता. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं, एवढी सगळी माहिती आपण ऐकली, पाहिली, एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रनिंगमध्ये आपण व्हिडिओ बघतोय, लाईक करत नाही, काय नाही. थोडं लाईक आणि सबस्क्राईब करत जा की जेणेकरून असेच नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन टूल्स डिझाईन करताना, नवीन व्हिडिओज आणताना मला सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे दाखवता येईल. धन्यवाद.